सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी कोल्हापुरातील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर वीस टक्के डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क नव्याण्णव एकवीस एक्कावन्न एकवीस अठ्ठेचाळीस.
दक्षिण मतदारसंघ हा माझा मतदारसंघ आहे. मी इथलं प्रतिनिधित्व केलं, पराभव जरी झाला असला दोन हजार नऊला तरी हा माझा मतदारसंघ आहे. आता कागल तालुक्यात त्या चर्चा चालू आहेत, कागलचा उमेदवार, कागलचा उमेदवार, आम्ही दोन गट एकत्र झालो, तीन गट एकत्र झालो, आम्ही त्यांना मताधिक्य देणार, गावचा उमेदवार पडत्याला का असना, कसला का असना, काय खात्याला पित्याला असू दे. मग मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही दक्षिणवाले काय चार मतं जास्त जोडणार आहे का नाही? तुमचा उमेदवार दक्षिणचा उमेदवार म्हणून एक चार सहा मतं जास्त जोडणार आहे का नाही? जोडायला पाहिजेत आणि त्यांना हिसका दाखवायला पाहिजे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, त्यांचं लय चाललंय कागल मधनं आम्ही दहा हजारचं लीड देणार, वीस हजारचं लीड देणार. मी दक्षिणच्या सर्व नागरिकांना विनंती करतो, कागलचं जेवढं काय लीड असेल त्याच्यापेक्षा एक मत मला दक्षिणमधनं जास्त पाहिजे. एक मत दक्षिणमधनं एक, ती त्याची कात्री हितच लागली पाहिजे, हे पुढे कुठं लोन जाता कामा नये. कागल आणि दक्षिण बरोबर झालं पाहिजे. यासाठी तुम्ही सगळ्यांनी जागरूक पद्धतीनं या दहा दिवसामध्ये तुटून पडून प्रचार करा. तुटून म्हणजे मी आलोय म्हणून आता मोटरसायकल फिरलो, सगळं झालं, मोटरसायकलवर बसलो, मी सायकलवर फिरतेला माणूस आहे, मला काय त्याचं काही नाही. पण तुम्ही आता दहा दिवस स्वस्त बसायचं नाही, ते तुमच्या गावापुरतं नाही. आज दिवसभरामध्ये पत्नीला सांगून पाहुण्यांची यादी बनवा. आपलं होतंय काय, घरचं राहतंय बाहेरचं आपण झेंडा घेऊन जय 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 करत जातोय आणि घरातलं राहतंय. पाहुण्यांची यादी आज बनवायची, भाऊ असतील, बहिणी असतील, पत्नीकडचे असतील, या सगळ्यांची यादी बनवा. त्यांना आजपासून सांगायला सुरू करा. माझे पाहुणे किती निघाले माहिती आहे? परवा अरुंधतीने यादी दिली, छत्तीसशे पाहुणे निघाले माझे, तीन हजार सहाशे. म्हणजे आम्ही कवा बघितलं पाहुणे, आम्ही तर कवा गेलो आणि ते तर कवा आल्यात. पण माझे जर तीन हजार सहाशे पाहुणे आहेत, तुमचे चार चारशे तर निघतील. तर त्या चारशेची यादी आज बनवा आणि आजपासून त्यांना सांगा, खऱ्या आपला उमेदवार dhananjay_mahadik कोणत्याही परिस्थितीत चांगलं काम करणारा पुन्हा संसदेत गेला पाहिजे. यासाठी दहा दिवस आपण तुटून प्रचार करावा एवढी विनंती करतो. आपण सगळेजण एवढ्या उन्हात उपस्थित राहिला, सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.